एक व्हिडिओ आपला व्हायरल होतोय, नेमकं काय आपल्याला म्हणायचं होतं पुण्यातल्या अपघाताच्या संदर्भात?
सोपा विषय ना की तुम्हीच सगळ्या मीडियाने बातमी छापली, मी छापली काय की गौतमी पाटील गाडीत होत्या, अशा गाडीने एका रिक्षावाल्याला टक्कर टक्कर मारली, काय म्हणू आपण उडवलं आणि तो रिक्षावाला सिरियस आहे, सिरियस आहे. आता दिवसभर त्याचं खूप तुम्ही सोशल मीडिया चालवलं की तुला कोणी पकडणार आहे की नाही, ह्या होणार, त्या होणार, त्या होणार. संध्याकाळी मी माझ्या आमदार कार्यालयात बसलो असताना त्या रिक्षावाल्याची मुलगी येऊन धाय मोकळून रडायला लागली. मी म्हटलं की कोण डीसीपी लावा आणि मी डीसीपीला असं म्हटलं गौतमी पाटील असं कोणी असो तुम्ही केस दाखल करा. ते म्हणाले की गौतमी पाटीलांनी मान्य केलं की मी नव्हते, गाडी माझी होती, त्या रिक्षावाल्याचा सगळा खर्च मी करेन. म्हटलं तेवढं मागे लावून करून घ्या, संपला विषय.
दादा, पण ह्याच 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 तुमच्या फोनवरून
रोहित पवारला काय काम धंदा आहे, लय नेता व्हायला लागला. हा, जरा जरा तरी स्वतःची पद सांभाळून झाली बाबा. काय म्हणाला?
टोळी युद्ध होत आहे पुण्यामध्ये, त्यावर दादा बोलत नाही, पण गौतमी पाटीलच्या प्रकरणामध्ये
मला मला रोहित पवारनी शिकवण्याची वेळ आलेली नाही. निलेश जायवळ विषयामध्ये मी काय केलं ते काय जाहीरपणे सांगू काय? आपोआप लुकआउटची ऑर्डर निघाली का? यांना प्रत्येक वेळेला ढोल वाजवण्याची सवय, आम्हाला नाही सवय.
आज सांगलीमध्ये शरद अ, लाड,
त्यामुळे ती मुलगी त्या रिक्षावाल्याची, माझे वडील सिरियस आहे, पण अजूनही केस दाखल होत नाही, पळून गेले लोक, नशीब गाडी तरी पकडली आहे. मी डीसीपीला असं म्हटलं की या मुलीच्या वडिलांचा सगळा खर्च तरी करावा.
सांगलीमध्ये काही पक्षप्रवेश येत्या काळामध्ये
आहे मंगळवार शरद लाडांचा आता दोनच राहिले, त्यातलं एक मंगळवारी आहे आणि एक बहुधा पुढच्या मंगळवारी, काही शिल्लक ठेवत नाही.
शरद लाड यांचं त्यांनी काही अटी ठेवल्या आहेत दादा? त्यांनी काही अटी वगैरे ठेवलेल्या आहेत का?
त्यांचं म्हणणं की माझे वडील सिटिंग आमदार आहे, तर तुमच्या पार्टीमध्ये जी परंपरा आहे की सगळ्यांनी नोंदणी करायची, जो नोंदणी जास्त करेल त्याला मिळेल, तर मी पण नोंदणी करतो आणि माझा क्लेम राहू द्या. पार्टीमध्ये साधारणतः एक चार महिने सहा महिने आधी नोंदणी कोणाची जास्त, सर्वेमध्ये कोण वर आहे यावर निर्णय होतो.
दादा, कोल्हापूर भाजपमधला प्रश्न आहे.
बाळासाहेबांच्या हाताच्या ठशांसंदर्भात बाळासाहेबांच्या हातांच्या ठशांसंदर्भात दसरा मेळाव्यामध्ये खरं तर हे झालं होतं.
मी काय झालं, आम्ही गिरणी कामगारांशी बोललो, हे अशा मोठ्यांच्या वादात काय आम्ही पडत नाही.
दादा, कोल्हा दादा कोल्हापूर भाजपमधला प्रश्न आहे.
म्हणजे हेच तर माझं वारंवार म्हणणं आहे की फार संस्कृती पाया दळीत उडवली लोकांनी. त्या त्या दिवशी तुम्ही पाहिलं नसेल तर पंधरा पाठवतो यशोमती ठाकूर हे बोलले तर आमच्या बायकांनी पण कानात कुठं जाते. एक महिला नेते असेल काय बोलली, या अंधारेबाई, अंधारे ताई, बाई अंधारे ताई चांगली चांगला स्वभाव आहे. या आता शिरा कान कान उद्धवजींची बराबर करतात. तर बाळासाहेब ठाकरे मग काय म्हणाले, त्या म्हातारे आता झेंडा कशाचा असं म्हणाले, मग कसं म्हणाले. हे महाराष्ट्र राजकारण असं गमतीदार झालं आहे. सकाळी शिव्या घालायच्या, संध्याकाळी हार घालायचा.
दादा, भाजपमधला प्रश्न आहे, कोल्हापूर भाजपमधला.
हा,
महायुती.
होणारच.
मात्र कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये एका बाजूला धनंजय महाडिकांनी ऐंशी एक्क्याऐंशी जागा मागितल्या आहेत.
एक आणि असं म्हणायचं असतं, एकदा रिझर्वेशन पडली की बसू, दुसऱ्या दिवशी बसून सगळेजण नॉर्मल येते काय करायचं. आणि ह्या जिल्ह्याप्रती तर मला खात्री आहे की बाबा साधारणतः मी अवाजवी काही बोलत नाही, कधी कधी पार्टीचं नुकसान करतो आणि त्यामुळे सगळेजण बसून प्रश्न सोडू. मुश्रीफ साहेब काय, धनंजय महाडिक काय, तिकडे राजेश क्षीरसागर काय, सगळे एका दिशेने चालतील. हा,
दादा, कोल्हापूर भाजपमधला प्रश्न आहे. पदाधिकाऱ्यांमधील मतभेद आहेत ते चव्हाट्यावर येत आहेत.
काय काय बिलकुल
भांडवली बादशाह भाजपमध्ये फिरत आहेत अशा पद्धतीचं वक्तव्य काल करण्यात आलं.
जिवंत माणसांच्या घरामध्ये सुद्धा मतभेद असतात. ही तर सतराशे शंभर घरातून आलेली पार्टी असते, तर थोडं भांडायला भांडायला लागणार.
काल महापालिकेमध्ये दोन आमदार आणि एक आरोग्यमंत्री यांनी बैठक घेतली अधिकाऱ्यांची तीन तास. त्यामध्ये एकच सुरू होता की अधिकारी ऐकतच नाहीये, पाठवलेल्या लेटरला बघत सुद्धा नाहीये. तीन तास होऊन सुद्धा काहीच नाही.
नाही, काय
कामच करत नाही.
लगेच
घटना घडल्या आणि काय पार्श्वभूमीवर ती बैठक झाली मला माहिती
अधिकाऱ्यांवर झरप नाही का राज्य सरकार?
नाही, पण मला ना- नाव नाव चेहरा पण माहित नाही की कोण अधिकारी, कोणाचं ऐकलं नाही, मला काही माहिती नाही.
शहराचा विकास पाणी पुरवठा.
शंभर कोटीचे रस्ते असतात.
उगाचच कोणावर तरी मी बोलून तर माझं बोलण्याला एक वजन आहे तर तो माणूस बात करायला नको, पण अं, स्वतः पालकमंत्री आणि आमदार बसले तर त्यांनी समज दिली, आता सुधारणा होईल.